की ज्या ह्या प्रकरणातला खरा हिरो ज्या हिरोनं हे सगळे प्रकरण घडवलंय ते सुजित शेळवणे नावाचा सर्कल आहे त्या सुजित शेळवणे नावाच्या सर्कलला या ठिकाणी चौकशीला घेतलं पाहिजे की त्यानं हे सगळं प्रकार केलाय त्याची चौकशी अजून पोलिसांनी बी केलेली नाही का केली नाही वारंवार आम्ही पायड देतो या की तहसीलदार बी का देतो म्हणले होते तहसीलदार म्हणले होते याची चौकशी करून मी कलेक्टरला अहवाल देतो कलेक्टरचा तहसीलदारचा त्या दिवशीचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये सरळ सांगते की माझा कुठलाही आदेश नव्हता इथं रेड टाकायचा मग ती रेड कुणी टाकायची ती ता हो। तशी तलाट्यांनी सांगितलंय नाव सुजित शेळवण्याचं मग त्या सुजित शेळवण्याला आदेशच कुणाचा नव्हता तर त्यांनी कुणाच्या सांगण्यावरनं हे सगळं रामायण घडवलं आय पी एस अधिकाऱ्यांना चुकीची माहिती देऊन या ठिकाणी बोलावलं जो अजितदादांच्या फोननं त्या आय पी एस मॅडम खाली बसल्या घरल्या बसल्या असं जी समजावलं गेलंय ते पूर्ण चुकीचं आहे खऱ्या अर्थानं मॅडम कुठं गायवरल्या किंवा कुठं ट्रोल झाल्या तर त्यावेळेला त्या सुजित शिळवणेनं त्या तळ्यामध्ये दोनशे ट्रक वाळू जप्त साठा करायचा आहे अशी माहिती त्यांना दिली होती त्याच्यामुळे त्या तिथं आल्या होत्या पॉईंटला त्याचं त्या लोकेशन इतकं व्यवस्थित दिलं की त्या रस्त्याच्या मुरून टाकत असताना थांबल्या नाहीत त्या तळ्यातच गेल्या का तर त्यांना तिथं वाटलं की तिथं आयुद्ध साठा आहे काहीतरी तिथं गेल्या गेल्याबरोबर त्यांच्या डायरेक्ट त्या टिपरच्या ड्रायव्हरला रिवॉल्वर लावली त्या ठिकाणी काढून ड्रायव्हरला ताणलं गेलं ह्या सगळ्या प्रकार जो झालाय सगळ्या प्रकारला त्या सुजित शेळवणेने कशा पद्धतीनं हे केलंय शेळवणेच्या फोनवरनं गेल्या म्हणजे आमची घटना घडायच्या अगोदर पंधरा दिवसापूर्वी एक फोन अंजली कृष्णा मॅडमला गेला होता की तहसीलदार बोलते म्हणून आणि तहसीलदार बोलते म्हणल्यानंतर त्या तसे त्या फोनवरनं तहसीलदारच बोलले होते पण ती मॅडम कडे सुजित शेळवणे हे नाव गेलं ट्रु पार्लरला त्यांनी तहसीलदार सुजित शेळवणे म्हणून नाव त्या ठिकाणी शेव केलं आणि मग ही एवढं गंभीर प्रकरण आहे की सुजित शेळवणेने त्या नावाचा एवढा फायदा मोठा घेतला की त्याचं स्वतःच टिपर आहेत चार पाच ते वाढूला चालत आहेत आणि त्या आम्ही जे टिपर त्या ठिकाणी उत्खन करण्यासाठी मरून टाकण्यासाठी लावलं होतं त्या टिपरचं आणि त्याच्या टिपरचा कुठंतरी दोन दिवसापूर्वी काहीतरी वाद झालेला होता त्या वादाच्या रोष त्यांना काढायचा होता त्यांचं टिपरवरती कारवाई करायची होती खालच्या खाली त्याला करायची होती आणि अंजली कृष्णा मॅडमचं काम आता धडाडीने चालू आहे वैद्य धंद्यावरती धाडी टाकायचं त्यांना ही केलं तर ह्यांना पुना, पुन्हा कुणाला चान्स होणार नाही कुणाला फोन लावण्यासाठी चान्स होणार नाही